जुने नाशिक परिसरात मानूर रोड फेमस बेकरीजवळ नानावली येथे टवाळखोरांनी दोन वाहनांची पुन्हा काचा फोडण्याची घटना घडलेली असून परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. आवेश अब्रार शेख यांचा या परिसरात सहारा रोडलाईन्स या नावाने ट्रान्सपोर्ट आहे आणि त्यांची अशोक लेलँड MH 16 EG 4480 आणि फेमस बेकरी यांची अप्पे गाडी MH 15 AG 9115 असे या दोन गाड्यांचे काचा फोडण्यात आली.
अभी 2 महीने पहले भी इधर नानावली में फेमस बेकरी के पास 6-7 गाड़ियों के काचा फोड़े गए हैं और अभी आज की डेट में हमारे दो गाड़ियों के काचा फोड़े गए ट्रांसपोर्ट। ये अभी हम सवेरे जब 9 बजे आके देख रहे हैं ना, तो दोनों गाड़ियों के काचा फूटेले, एक अशोक लेलैंड की है और एक एफपे गाड़ी की है। ऐसे दो गाड़ियों के काचा सुबह देखे हमने जब फूटेले दिखे। पुलिस से ये निवेदन करना चाहते हैं कि भाई ये जो हमेशा ये घटना हो रही है, ये नहीं होना चाहिए।
2 महिने पहिले देखील याच गाडीची याच ठिकाणी 5 ते 6 गाड्यांची तोडफोड केली होती. भद्रकाली पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. अधिक तपास भद्रकाली पोलीस करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.